नमस्कार, Alka Bangde Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण आंबे, आपल्याला आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आंबे खायची आवड असते आपल्याला सगळ्यांना, तर ते कसे खायचे, तर त्यासाठी आंब्याला तेलकट असते, आंबे तेल उचलेलं असते आंब्याला या मुखीपासूनचं, तर ते याला पाण्यात टाकायचं आणि पाण्यात टाकल्यानंतर याला थोडं मीठ टाकायचं आणि मीठ टाकलं की मग याला थोडं फिरवून घ्यायचं, मीठ म्हणजे विरघळून जातं पटकन. आणि याला तीन चार तास भिजत ठेवायचं. तीन चार तास भिजत ठेवल्यानंतर आपल्याला जेव्हा खाय
अच्छा, म्हणजे ते अ, तेल जे असते ते सगळं उतरून जायला पाहिजे.
निघ हां पाण्यामध्ये निघून जाते आता ते तीन चार तास ठेवल्यामुळे.
कारण बल्या बऱ्याच लोकांना उष्णता हीट निघते आंबे खाल्ले की.
हां हां तर जेव्हा मग हे आंबे तीन चार तास झाले की मुखी काढून घ्यायची आणि मुखी काढली की पुन्हा एकदा चांगले धुवायचे, म्हणजे मग आपल्याला त्याचं तेल उतरत नाही. नाही तर कधी कधी काय होतं, कोणाला याचं जे तेल आहे मुखीजवळ व्यवस्थित धुण्यात नाही आले तसे इथे गालावर वगैरे किंवा तोंडाजवळ ओठाजवळ इथं फोड वगैरे येतात असे. त्यामुळे पहिल्यांदाच तीन चार तास मिठाच्या पाण्यात बुडवून ठेवले तर तसं होणार नाही.
अच्छा. अच्छा.
तर हे धुतल्यानंतर मग हे बघा, हे मी आज चार तास झाले याला भिजवून, चांगले स्वच्छ झाले. आता याला तेल वगैरे काही नाही. आता हे मुखी काढणार आम्ही, धुणार आणि मग खाणार. तर अशा प्रकारे ही आंबे खाण्याची पद्धत आहे.
अच्छा, अशा.
ती टिप्स तुम्हाला मी सांगितले यावरती. नमस्कार, धन्यवाद.